की किती छान तूप झालेलं आहे आपलं. कलर बघा, वा किती छान आलेला आहे, मस्त. बघू शकाल की आपली अर्धी जास्त बरणी अशी तुपाने भरलेली आहे. आपल्या घरच्या साईपासून छान आपण तूप बनवलेलं आहे. नमस्कार मंडळी, मी साधना, Sadhana foody cooking रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत साजूक तूप कसं बनवायचं हे मी तुम्हाला टिप्स आणि ट्रिक्स सोबत सांगणार आहे. चला तर मग साय जमा करून घेतलेली आहे. तर साय कशी जमा करायची, रोज आपण काय करायचं, दूध गरम करून घ्यायचं. रोज दूध गरम केल्यानंतर त्याची साय दूध थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर छान त्याची साय जमा होते. तर ती तशी रोज हीच प्रक्रिया करायची आणि ती साय रोज गंजामध्ये वेगळ्या गंजामध्ये काढून घ्यायची आणि त्याच्यामध्ये 2 चमच दही टाकायचं आणि दही टाकल्यानंतर रोज ते मिक्स करून असं रोज एकच वेळा दही टाकायचं आणि रोज साय टाकून मिक्स करून घ्यायचं. तर ह्याप्रमाणे माझी 8 दिवसाची ही साय जमा झालेली आहे. तर आधी काय करायचे, लाकडीची जी आपली रवी साय मिक्स करून घ्यायची, त्याचं तूप काढून घ्यायचे. पण आता ग्राइंडर वगैरे अवेलेबल आहे, तुम्ही ग्राइंडरनी किंवा मिक्सरमध्येही लगेच होते आणि यांनी तर लगेचच होते, 5 मिनिटात आपलं लोणी तयार होते. चला तर मग आपण लोणी बनवून घेऊया. आधी काय करायचं की पहिले आपण ही रवी फिरून घेऊया, 1-2 मिनटं अशीच फिरून घ्यायची आणि मग नंतर आपल्याला फ्रीजचं गार पाणी टाकायचं. हीच आपली आजची टिप्स आहे, कारण खूप लोकांना असं कन्फ्युजन असतं की गरम पाणी टाकायचं की थंड पाणी टाकायचं. तर थंड पाणी टाकायचं, छान लोण्याचा गोळा असा वरतीच येतो. चला तर मग बनवून घेऊया. लोण्याचा गोळा किती छान मस्त असा वरती आलेला आहे. तर आपल्याला या लोण्याला छान 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर आपण हा लोण्याचा गोळा छान 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. याच्यासाठी की आपण जे दही वगैरे टाकतो ना, तर त्याचा रात्रभर जे काढून ठेवायचा गंज वरती, म्हणजे सर्व साय आपण जमा करतो, पण जेव्हा आपल्याला विरजण लावायचं असतं तेव्हा रात्रभर वरती ठेवायचा गंज आणि वरती ठेवल्यानंतर त्याचं दही बनतं, म्हणजे दही टाकलेलंच असतं ऑलरेडी. का एवढा मोठा आपला 8 दिवसाचा हा लोण्याचा गोळा एवढा गोळा झालेला आहे. तर मी याला 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. आपण पाण्यामध्ये आपलं हे धुवून झालेलं आहे. तुम्ही बघू शकाल 8 दिवसाची आपली साय, त्याच्यापासून एवढं तूप लोणी आपलं झालेलं आहे. तर आता 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे.
आणि आता आपण याला कडवायला घेऊया. कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये आपला लोण्याचा गोळा टाकून घेतलेला आहे. तर इथं आपण आपलं लोणी कडवायला ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकाल छान वरती फेस आलेला आहे. तर आपल्याला पूर्ण याची जी बेरी असते ती बेरी खाली राहील आणि तूप वरती येईल तोपर्यंत आपल्याला तापवून घ्यायचं आहे छान. आणि इकडे मी गरम पाणी ठेवलेलं आहे ज्याच्यामध्ये आपली साय होती ते म्हणजे धुवायचं गरज नाही, थंड पाण्याने जाणार नाही, त्यापेक्षा कोमट पाण्याने स्वच्छ भांडे होऊन जातात. ही पण एक आपली टिप्स आहे, म्हणजे ज्यांना माहिती नाही आहे किंवा ज्यांना तूप वगैरे बनवायचं आहे तर ते. तर तुम्ही बघू शकता आपलं लोणी कडवायला ठेवलेलं आहे आणि वरती छान असे बबल्स आलेले आहेत. तर लोणी तापत आहे. तर तुम्हाला टिप्स देते, खूप खूप लोक त्यांच्यामध्ये काय काय ॲड करतात, तर कुठलीच वस्तू काही ॲड न करता असंच छान नॅचरलच आपलं तूप गरम करून घ्यायचं.
आजूबाजूला ती बेरी लागलेली आहे आणि वरती छान तूप आलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपलं तूप छान कडून झालेलं आहे आणि तूप आपण थंड करून घेऊया.
कलर वा छान, बघा किती छान कलर आलेला आहे आपला. की आपली अर्धी जास्त बरणी अशी तुपाने भरलेली आहे. आपल्या घरच्या साईपासून छान आपण तूप बनवलेलं आहे. सध्या बरणी गरम आहे, मी थंड करून घेते. तर तुम्हाला आपल्या या तुपाची रेसिपी कशी वाटली, आवडली का, नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि अशा छान छान नवीन रेसिपीला बघायला विसरू नका. तर स्वस्थ राहा, मस्त खा आणि नेक्स्ट रेसिपीसोबत आपण परत भेटूया. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.